नमस्कार, मी डॉक्टर मनोहर दोडके, दोडके सर. या ठिकाणी आज आपण वांगे आणि बटाटे याची छानशी भाजी बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण वांगे कापून घेतलेले आहेत. वांगे कापून घेतल्यानंतर बटाटे पण आपण एका बटाट्याच्या फक्त दोन खापा अशा पद्धतीत केले. त्याच्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर थोडासा कांदा, थोडासा टमॅटो आणि थोडंसं जिरं आपण या सगळ्यांची पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ, त्याच्यानंतर लाल तिखट आणि मसाला टाकला आणि हे मिश्रण तयार केलं. आता आपण काय करणार की हे मिश्रण या वांग्यामध्ये ज्या फोडी केलेल्या आहे वांग्याच्या, त्या फोडीमध्ये आपण असं भरून घेणार. म्हणजे जे वांगं शिजणार आहे तर त्या वांग्याला एक छान प्रकारची अशी चव येणार आहे. त्यासाठी आपण आता हा मसाला या वांग्यांमध्ये आपण भरून घेतोय. वांगं कापताना पूर्ण असं शेवटपर्यंत त्याला काप द्यायचा नाही आहे, तर वांग्याला आपल्याला निम्म्याच्या फक्त थोडासा वरती असा आपल्याला काप द्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण वांग्यामध्ये हा सगळा मसाला, हे सगळं मिश्रण हे व्यवस्थितपणे भरून घेतलेलं आहे. आता हे राहिलं आपलं शेवटचं वांगं. खूप चांगल्या प्रकारची आणि छान रेसिपी ही. तसा तर स्वयंपाक मला सगळ्या ऑल टाईप जमतो, परंतु व्हिडिओ काढायला ॲक्च्युअलमध्ये वेळ राहत नाही, त्याच्यामुळं आज थोडासा वेळ होता आणि घरातल्या सर्वांचा आग्रह होता, सौभाग्यवती त्यांचाही आग्रह होता की आज आपण व्हिडिओ काढला पाहिजे. आता आपण हे सगळं मिश्रण या वांग्यांमध्ये भरून घेतलं आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. ते जास्त पण गरम व्हायला नको आणि कमी पण नको, म्हणजे ते मीडियम टेम्परेचर हवं. आता तेल गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता हे वांगे सोडलेले. आता आपल्याला या वांग्यांना फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मसाला पण गेलेला आहे, थोडंसं फ्राय करायचं आहे. आता थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालं आहे. आता तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटे पण टाकूया आणि व्यवस्थितपणे हलवून घेऊ.
आता जो उरलेला जो शिल्लक आहे हे सर्व मसाला, हे मिश्रण हे आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता हे सर्व टाकलेलं आहे. आता आपण याला परतून घेऊया. जरा कढईकडे या, म्हणजे सर्व बघतील की नक्की कशी फ्राय होते. ओके, हे छान पद्धतीत आपल्याला परतून घ्यायचं आहे. सगळा हे जे मिश्रण आहे हे सर्व छानपैकी तळलं गेलं पाहिजे. छान सुगंध पण येतोय, आपण फक्त बघू शकता. आणि आपण काय करतो, भाजी अशी छान परतली की त्याच्यानंतर पूर्ण एकदाच गरम पाणी टाकून देतो किंवा गार पाणी टाकून देतो, पण ॲक्च्युअल त्याने भाजीची चव बिघडते. त्याच्यामुळे अशी कुठलीही भाजी करत असताना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी गेलं पाहिजे आणि शक्यतो गरम पाणी गेलं पाहिजे. पाणी कुठे आहे? पाणी. आता चांगल्या प्रकारे हा मसाला तळलेला आहे, पण पुन्हा आपण आता थोडंसं पाणी टाकून याला पुन्हा फ्राय करणार आहोत, उकळी येऊ देणार आहोत.
पुन्हा एकदा एक टिप सांगायची आपणास की जेव्हा आपण केव्हा पण तांदूळ शिजायला घालतो, भात तयार करतो तांदळाचा, तर सर्वात महत्त्वाचं तांदळाला उकळी आल्यानंतर वरती जो फेस येतो तो कधी पण आपण काढून घेतला पाहिजे. जर तो काढला नाही तर थोडंसं जास्त भात खाल्ला किंवा जेवण झालं की त्याच्यानंतर थोडंसं मळमळल्यासारखं होतं. तर हा फेस काढल्यानंतर तुम्ही किती भात खाल्ला तरी तुम्हाला मळमळल्यासारखं होणार नाही किंवा वाटणार नाही. हे बघा, ॲक्च्युअल आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. कशी वाटली भाजी नक्की कमेंट करा. धन्यवाद.